नमस्कार, मी Pooja Karlekar. माझ्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आहे श्रावणातला मंगळवार. श्रावणातल्या मंगळवारी पाच वर्ष स्त्रिया मंगळागौरीची पूजा करतात. तर माझी आज मंगळागौर आहे. मंगळागौरीची पूजा कशी करतायत ते आपण आता बघूया.
मंगळागौरीची पूजा केल्यानंतर मंगळागौरीला पिठाचे दागिने अर्पण करण्याची प्रथा आहे. मंगळागौरीसाठी हे केलेले दागिने. देवी देवी तुला घे पिठाचे, मला दे सोन्याचे असं म्हणत देवीला हे दागिने अर्पण केले जातात. तर अशा पद्धतीची मंगळागौरीची पूजा मी केलेली आहे. इथे तुम्हाला दिसत असेल, वड्या नैवेद्य म्हणून ठेवलेल्या आहेत. कर्दळीच्या पानांचं सुशोभीकरण केलेलं आहे. समई पेटवलेली आहे.